हे बघा, अशी सुरेख मऊ अशी इडली झालेली आहे आणि ह्या इडलीमध्ये मी सोडा वगैरे अजिबात वापरलेला नाही आहे. तुम्हाला दिसत असेल किती छान मऊ झालेली आहे ते. आणि तुम्हाला अगदीच जर फ्लफी हवी असेल तर तुम्ही सोडा घालू शकता, पण सोडा आरोग्याला चांगला नसतो, त्याच्यामुळे शक्यतो सोडा अजिबात वापरायचा नाही. हे बघा किती छान रवाळ अशी इडली झालेली आहे, अजिबात घट्ट झालेली नाही आहे. तर मंडळी, अशी इडली करण्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते आपण बघूया आता. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी उपासाचीच पण हेल्दी इडली करून दाखवणार आहे. हेल्दी याच्या अशासाठी की एकतर तुम्ही याच्यामध्ये भाज्या वगैरे मिसळू शकता आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये सोडा, इनो, फ्रूट सॉल्ट मी काहीही वापरणार नाही आहे. तर त्याच्यासाठी साधारण अर्धा अर्धा अर्धी वाटी मी असा एक बारीक साबुदाणा घेतलेला आहे. नॉर्मल साबुदाणा घेतला तरीसुद्धा चालेल, तर तो थोडासा मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचा किंवा तसाच ठेवला तरीसुद्धा चालेल, पण मी बारीक घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धीच वाटी मी भगर घेतलेली आहे. भगर घेताना फार जाड असलेली भगर घेऊ नये, नाहीतर ती चवीला चांगली नसते. आणि असं म्हणतात की ती भगर नसते, काहीतरी मिसळ असतं, वेगळं धान्य असतं जे उपासाला चालत नाही. तर शक्य असेल तर ती अशी बारीक भगर घ्यायची, स्वच्छ निवडून घ्यायची. आणि त्याच्यानंतर जेवढा साबुदाणा आहे तेवढाच, म्हणजे अर्धी वाटी मी मखाणे घेतलेले आहेत. मखाणे आता पौष्टिक आहेत, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे आपण त्याचा वापर करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि विशेष म्हणजे मखाणे उपासाला चालतात, त्याच्यामुळे आता हे मखाणे आणि भगर मी एकत्र धुवून भिजवून घेणार आहे. आणि साबुदाणा जो आहे तर तो पण मी धुणार आहे, पण तो मी वेगळा भिजवतीये, कारण साबुदाणा हा आपल्याला वाटायचा नाहीये. तर आता आधी भगर आणि मखाणे आपण धुवून घेऊया. ह्याच्यात साबुदाणा दाटेल असं वाटतंय, त्याच्यामुळे मी मोठ्या भांड्यात साबुदाणा काढून घेते. जेव्हा नॉर्मल साईजचा साबुदाणा असतो तर तेव्हा आपण साबुदाणा बुडेल एवढं पाणी ठेवतो, पण हा बारीक साबुदाणा, ह्याला जास्त पाणी लागत नाही. तर स्वच्छ धुवून मी अगदी पाण्याचं थोडंसं थोडं पाणी शिंपडलं आहे अगदी, हे बघा तुम्हाला दिसत असेल थोडंसं पाणी याच्यामध्ये. तर आता हा साबुदाणा असाच ठेवते. त्याच्यानंतर भगर धुवून घेतली मी, मखाणे धुवायला याच्यात त्रास होत होता त्याच्यामुळे मी दुसरीकडे काढतीये. भगरीतसुद्धा फार जास्त पाणी घालायची गरज नसते, फार फुगत नाही भगर. आणि हे पण मखाणे पण मी धुवून घेतले, त्याच्यामध्ये पण अगदी थोडं पाणी घालणार आहे. आणि सकाळी ह्याच्यातलं पाणी जर याच्यामध्ये तसं शिल्लक असेल तर हे काढून आपण मग हे दोन्ही मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. याच्यामध्ये आत्ता मी दही घातलेलं नाहीये, कारण मी हे रात्रभर भिजवणार आहे. रात्रभर जर दही घातलं तर आपली जी इडली आहे तर ती खूप आंबट होण्याची शक्यता असते, तर त्याच्यामुळे आत्ता दही घातलेलं नाही. सकाळी करताना जेव्हा हे भगर आणि मखाणे वाटायचे त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये दही ॲड करायचं आणि त्याच्यानंतर साधारण दोन तास तसंच ठेवायचं, म्हणजे मग सोडा किंवा फ्रूट सॉल्ट वगैरे काही न घालता आपली इडली हलकी आणि छान होते. तर आता हे सगळं मी झाकून ठेवते, उद्या सकाळी आपण बघूया.
रात्रभर हा साबुदाणा असा छान मोकळा भिजलेला आहे आणि भगर आणि मखाणे जे मी भिजवले होते ते मी निथळून घेणार आहे. याच्यातलं सगळं पाणी मी काढून टाकणार आहे आणि आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. इडलीमध्ये मी थोडंसं आलं आणि मिरच्या पण घालणार आहे. ऐच्छिक आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण हे जरा आलं आणि मिरच्या मी जास्त घेतलेल्या आहेत कारण ह्याच्या चटणीसाठी पण मी वापरणार आहे. तर आधी आलं आणि मिरच्या काढून घेते आणि मग मखाणे आणि भगर पण ॲड करूया. याच्यातलं एक चमचाभर मिश्रण मी बाजूला चटणीसाठी काढून ठेवते आणि आता आपण याच्यामध्ये भगर आणि मखाणे ॲड करूया. मी यात फक्त दोन चमचे दही घातलेलं आहे कारण हे दही थोडंसं आंबट आहे. आंबटपणा बघून तुम्ही दही याच्यामध्ये ॲड करा. जिरं घालतीये थोडी आणि याच्यामध्ये सोडा वगैरे मी घालणार नाही, पण इडली मऊ होण्यासाठी मी याच्यामध्ये एक चमचाभर फक्त तूप घातलेलं आहे. तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. भगर आणि मखाणे मी मिक्सरमधनं काढून घेतलेले आहेत. शक्यतो याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, फक्त दोन चमचे दही आणि थोडं तूप घातलं होतं मी. आता हे सगळं आपण साबुदाण्यामध्ये मिक्स करूया. थोडंसं मिश्रण जरी जाडसर राहिलं तरीसुद्धा काही हरकत नाही, पण पा मिश्रण जर पातळ झालं तर मात्र याची इडली होणार नाही चांगली. मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय त्याच्यामुळे मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी घातलंय. मिश्रण पातळ मात्र अजिबात होऊ देऊ नका. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घाला. आता हे मिक्स करून असंच झाकून ठेवूया. कमीत कमी एक तास जरी झाकून ठेवलं तरी सुद्धा चालेल, वेळ असेल तर दोन तास झाकलं तरी सुद्धा चालेल. मी परत परत सांगते, याच्यामध्ये आपण फ्रूट सॉल्ट किंवा इनो सोडा काही घालणार नाहीये. आपल्याला ही इडली अशीच करायची आहे, तर त्याच्यामुळे ते जेवढं मुरेल ना पीठ म्हणजे हे मिश्रण, तेवढं आपली इडली छान होईल. अजून थोडं पाणी घालूया. मी घालणार नाहीये, पण तुम्ही याच्यामध्ये तुमच्या उपासाला ज्या तुम्ही भाज्या खात असतील तर त्या भाज्या घातल्या तरीसुद्धा चालेल. याची पोषण मूल्य पण वाढतील आणि इडली दिसायला पण छान दिसेल. तर आता हे दोन तास असंच ठेवते आणि मग आपण पुढची कृती बघूया. असं साधारण घट्टसर मिश्रण पाहिजे. नेहमीच्या इडलीच्या बॅटरपेक्षा थोडंसं घट्ट हवं मिश्रण. आता आपण ह्याची इडली करून घेऊया आधी आणि मग चटणी करूया.
साबुदाण्याचं मिश्रण चिकट असतं, त्याच्यामुळे व्यवस्थित जरा नेहमीपेक्षा जास्त तेल लावायचं ह्याला. एकीकडे इडलीचा कुकर मी तापत ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे आपण मिश्रण तयार केले तर ते घालून घेऊया. आता एक दहा मिनिटं आपण ही इडली वाफवून घेऊया आणि आपली इडली तयार होतीये तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. मगाशी जे आलं आणि मिरचीचं वाटण आहे तर ते मी चटणीच्या भांड्यात घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे थोडंसं ओलं खोबरं आहे, थोडीशी कोथिंबीर घालतीये. उपासाला तुम्ही जर कोथिंबीर खात नसाल तर कोथिंबीर नाही घातली तरी सुद्धा चालेल. आल्यानी आणि जिऱ्यानी मस्त चव येते. थोडीशी जिरं घालूया, थोडीशी साखर, थोडंसं लिंबू पिळूया. चटणी मिळून येण्यासाठी मी याच्यामध्ये थोडेसे शेंगादाणे घालणार आहे. हे भाजून सोललेले शेंगादाणे आहेत. आता हे वाटून घेते, गरज पडली तर ह्याच्यामध्ये आधी थोडंसं फिरवायचं, म्हणजे मग मिरच्या वगैरे सॉरी शेंगादाणे खोबरं छान बारीक होतं आणि मग पाणी घालायचं. मस्त वास येतोय कोथिंबीर जिऱ्याचा वगैरे. तर ही आपली चटणी आता तयार आहे. याला एक मस्त आता फोडणी घालते. तेल गरम केलंय, त्याच्यामध्ये जिरं घालते, त्याच्यानंतर लाल मिरच्या घालूया आणि मस्त खमंग फोडणी आपण चटणीला देऊया. चला मंडळी, आपली इडली पण झालेली आहे. तर आता आपण ही इडली आणि चटणी सर्व करूया. थोडं चमच्याला पण तेल लावून घ्यायचं आणि मग इडली काढायची. तर अशी आपली बिन सोड्याची, बिन फ्रूट सॉल्टची उपासाची इडली आपली तयार आहे. आता आपण ही सर्व करूया. हे बघा, छान मऊ झालेली, अगदी गरम आहे. मी तुम्हाला नंतर दाखवते. ज्यांना तेल तूप जास्त खायचं नाही त्यांच्यासाठी हा अगदी मस्त पदार्थ आहे. मी चटणी केली आहे, पण तुम्ही ही इडली साध्या दह्याबरोबर पण खाऊ शकता, कारण आपण इडलीमध्ये पण छान जिरं किंवा मीठ वगैरे हे सगळं घातलंय, त्याच्यामुळे इडलीला पण छान चव आलेली आहे.
तर मंडळी, ही बिनसोड्याची उपासाची इडली तुम्हाला कशी वाटली, हा पदार्थ कसा वाटला, अगदी कमीत कमी तेलाचा आणि साबुदाणा पण थोडा वापरलेला आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. येत्या चातुर्मासाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. उपवासाचं लोणचं जरी ह्या इडलीला घेतलं ना तरी सुद्धा ही इडली खूप छान लागते. मंडळी, परत एकदा मी सांगते, माझा जो आधीचा व्हिडिओ आहे भोपळ्याचा, म्हणजे भोपळ्याच्या घारग्यांचा, त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि ह्या पण व्हिडिओला तुम्ही तसाच प्रतिसाद द्याल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.